निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324. डॉ. आर. एस. गुंजाळ वेलफेअर फाउंडेशन संचलित वृंदावन इंग्लिश मिडियम स्कूलचा एक कौतुकास्पद सामाजिक उपक्रम. ऊसतोड व वीटभट्टी कामगारांसाठी अन्नधान्ये व शालेय साहित्य वाटप. दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सामाजिक जाणीव आणि दानधर्माची भावना जोपासत डॉ. आर. एस. गुंजाळ वेलफेअर फाउंडेशन संचलित वृंदावन इंग्लिश मिडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नाताळ सणानिमित्त कपडे, गहू, बाजरी, तांदूळ, त्याचबरोबर शालेय साहित्य दान केलं आहे. या दानातून जमा झालेल्या वस्तूंचं विद्यार्थ्यांच्याच हस्ते साकूर येथील ऊसतोड कामगार आणि वीटभट्टी मजुरांना वाटप करण्यात आलं. या उपक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राधेश्याम गुंजाळ, संस्थेचे सचिव राहुल गुंजाळ, शाळेच्या संचालिका सोनल गुंजाळ, स्कूलच्या शिओ प्रेमा मॅडम, प्राचार्या सुरेखा खैरे मॅडम, प्रशासकीय अधिकारी श्री बाबासाहेब गुंजाळ सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी घेतलेल्या या स्तुत्य उपक्रमामुळे गरजू कुटुंबांना मदतीचा हात मिळालाय. त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आज समाधान बघायला मिळालं. दानधर्म आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून शाळेनं घेतलेला हा उपक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.